धारावीकरांवर अन्याय होऊ देणार नाही, Uddhav Thackeray यांचं धारावीकरांना आश्वासन. सुधाकर बडगुजरांची ठाकरे गटातून हकालपट्टी, पक्षविरोधी कारवाई केल्यानं निर्णय. मोहोळमध्ये गळफास घेऊन गर्भवतीची आत्महत्या, सासरच्यांनी हत्या केल्याचा नातेवाईकांचा आरोप. हगवणेच्या जेसीबी प्रकरणी बँक अधिकारी गोत्यात, पोलिसांकडून बँक अधिकाऱ्यांची चौकशी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू. मुंबईत भाजपा मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ. ठाण्यामध्ये शिवसेना मोठा भाऊ तर भाजपा छोटा भाऊ असणार. पंजाबमधल्या आणखी एका युट्यूबर अटकेत, पाकिस्तानासाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक. आणि 24 तासात सोन्याचा दर 1000 वाढ, चांदीच्या दरामध्ये 2500 रुपयांची वाढ. तर बंगळुरूमध्ये आरसीबीचं जंगी स्वागत. आरसीबी 17 वर्षानंतर ठरली IPL champion.